सर्वसाधारण महिला क म्हणून प्रभाग 15मध्ये आजवर केलेल्या कामाचा सामाजिक व राजकीय काम पाहता वरिष्ठ मलाच उमेदवारी देतील: जयश्रीताई पाटील. सांगली महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काल उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. या मुलाखती पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पद्माकर जगदाळे साहेब तसेच पक्षातील वरिष्ठ सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. या मुलाखतीदरम्यान समाजसेविका व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील यांनी गेल्या 2 वर्षात पक्षासाठी केलेल्या कार्याचा सविस्तर आढावा सादर केला. यासोबतच गेल्या 10 वर्षापासून समाजात युवकांसाठी व महिलांसाठी केलेले कार्य, कोरोना काळात राबवलेले समाज उपयोगी उपक्रम तसेच महापुराच्या काळात वेळेत केलेले मदत कार्य याची सविस्तर माहिती त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांना दिली. आपल्या कार्याचा सविस्तर अहवाल सादर करत जयश्रीताई पाटील यांनी सर्वसाधारण महिला गटातून उमेदवारीची मागणी केली आहे. पक्षाचे वरिष्ठ आपल्या सामाजिक व पक्षासाठीच्या कार्याची योग्य दखल घेतील व आपल्यावर अन्याय होणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपली उमेदवारी निश्चित होईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. MiRAJ GARJANA news.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका तसेच प्रदेश महिला सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. काल आपल्या महानगरपालिकेच्या आमच्या पक्षाच्या मुलाखती संपन्न झाल्या. त्या मुलाखतीमध्ये आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पद्माकर जगदाळे सर तसेच वरिष्ठ सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मुलाखती संपन्न झाल्या. त्यामध्ये आपण केलेल्या 2 वर्षातील पक्षाच्या कामाचा आढावा घेत तसेच गेली 10 वर्ष झालं आपण समाजामध्ये युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, करोना काळात केलेल्या कामाचा असेल, महापुराच्या कामात वेळेत केलेल्या कामाचा असेल, तसेच NRCCAच्या पण वेळेला आपण जो काम केला होता त्याचा आढावा आपण आमच्या पक्ष वरिष्ठांच्याकडे अहवाल दिलेला आहे. तर आपण आज सांगलीमधील 15 नंबर वार्डामध्ये सर्वसाधारण महिला क या गटातून उमेदवारी मागितलेली आहे आणि माझ्यावरती वरिष्ठ नक्कीच अन्याय करणार नाहीत, माझी उमेदवारी ही निश्चित करतील ही मी माझ्या वरिष्ठांकडून आशा व्यक्त करते. धन्यवाद.